गजानन हाऊसिंग सोसायटी गणपती मंदिर ते करवडी रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरणाचे काम सध्या सुरू असून वनिता फाउंडरी ते गॅस गोडाऊन दरम्यानचा रस्ता हद्दीच्या अडचणीमुळे रखडला होता. मात्र या अडचणी दूर करण्यासाठी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत मदने, सदाशिव पाटील व खरेदी विक्री संघाचे प्रकाश पवार प्रयत्नशील आहेत. मोजणी ऑफिसच्या मदतीने आज प्रत्यक्ष हद्दीची पाहणी झाली असून हद्द 5 ऑगस्ट रोजी फायनल करण्यात येणार आहे. त्यानंतर रखडलेल्या रस्त्याचे काम पूर्ण गतीने सुरू होणार असून नागरिकांचा दीर्घकालीन त्रास संपण्याची शक्यता आहे.
खाली बघा फक्त पाय. नाही नाही, तिथं नाही.
नाही, तिकडे हात आहे, हात ना ना तिकडे हा, इकडे हात, तिकडे सांगितलं आपल्या हजार मध्ये आहे, हजार मध्ये आहे.
काय आलं?
हेच टोकला.
सगळं बघायला लागणार की हो.
त्याचं सरळ तिकडे बघायचं.
118 एक एक आहे. एक कुठं संपला?
पाठीमाग, पाठीमाग.
मागून पासून तुम्ही हद्द दाखवून आले ना मला. हा रस्ता कशात आहे?
त्यांच्यासाठी ही हद्द शेवटपर्यंत आहे ना खाली? पुढे आहे की आहे? पुढची. हा, मग तेच की मग.
तिथेच धरायचं आहे ना.
तिकडून जाय. तू जा तिकडे, तिकडे या. हात बंगल्यापासून ये. त्या बंगल्यापासून पलीकडे जाधवांच्या इथनं जा की जा. जाधवांच्या इथनं जा.
चला होय.